कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कोकणात रंगपंचमी उत्साहात साजरी, लहान मुलांनी केली रंगांची उधळण. ग्रामप्रदक्षिणा करून श्रीदेव काळभैरवनाथ मंदिरात विसावले. पोलादपुरात रंगपंचमी उत्साहात साजरी. श्रीवर्धनमधील बॉक्साईट मायनिंग प्रकल्पाविरोधात शिवसेनेचा मोर्चा, स्थानिक ग्रामस्थ देखील होणार मोर्चात सहभागी. आणि गवारेड्यांच्या कळपाच्या धडकेत युवक जखमी, ग्रामस्थांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना धरले धारेवर. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील कोंबडपाडा आळीमधल्या लहान मुलांनी रंगांची उधळण करत आणि एकमेकांना रंग लावून रंगपंचमी उत्साहात साजरी केली आहे. ऑनलाईन मोबाईल सेल्फीच्या युगात एकत्र येत या लहान मुलांनी आनंद घेऊन रंगपंचमी साजरी करत विविध रंगांची उधळण केली. पोलादपूरचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी हे देवस्थान अतिशय पुरातन आहे. श्री काळभैरवनाथ महाराजांचा होलिका उत्सव, शिमगोत्सव आजही परंपरा रूढी जपत साजरा केला जातोय. यावेळी श्री काळभैरवनाथ सहानेवर विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. होळी झाल्यानंतर सहा दिवसांनी सर्वांना आतुरता असलेला सण म्हणजे कोकणातील रंगपंचमी आज उत्साहात साजरा करण्यात आला. पोलादपूर शहरात श्री काळभैरवनाथ महाराजांची पालखी मिरवणूक काढून सर्वत्र मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करत उत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी खालूबाजाच्या ठेक्यावर लेझिम खेळून प्रत्येक नगरामध्ये पालखीची मिरवणूक काढत भक्तिमय वातावरणात रंगपंचमी साजरी करण्यात आली आहे. पोलादपूर भैरवनाथ नगर येथील सहाणेवर होळीपासून ते रंगपंचमीपर्यंत श्री काळभैरवनाथ महाराज हे विराजमान झाले होते. मागील सहा दिवस शिमग्यातील खेळ, काठी नाचवणे, गोटा उचलण्याचे मर्दानी खेळ सहाणेवर अगदी मनाच्या गाभाऱ्यात संपूर्ण साठवून ठेवण्यासारखे पाहायला मिळाले. रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन तालुक्यात सुरू असणारा अनधिकृत बॉक्साईट उत्खनन प्रकल्प येथील पर्यावरण आणि पर्यटन हानीसाठी कारणीभूत ठरत असून याविरोधात वीस मार्च रोजी शिवसेना शिंदे गटाकडून मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येनं सहभागी होणार असून या प्रकल्पाला ते विरोध दर्शवणार आहेत. हा प्रकल्प प्रदूषणकारी आणि मानवी जीवनास हानिकारक असल्यानं शिवसेनेनं हा पवित्रा घेतला आहे. बॉक्साईट मायनिंग उत्खनन प्रकल्पामुळे श्रीवर्धन तालुक्यातील कार्वे, भरटखोळ, आदिवासीवाडी, बोर्ली पंचतन, दिवेआगार, वाकळघर, दंडगुरी, बोरला, रसाळवाडी, नागलोली, नवीवाडी, धनगरमली, देवखोल या गावांच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा उत्खननामुळे निर्माण झाल्याचं समोर आलंय. वारंवार स्थानिक प्रशासनाला याची कल्पना देऊन देखील याबाबत कोणतीच दखल न घेतल्यानं आपण हा मोर्चा काढत असल्याचं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी सांगितलंय.
श्रीवर्धन तालुक्यामध्ये बॉक्साईट आणि मायनिंगमुळे अत्यंत दुरावस्था झालेली असून स्थानिक लोकांना विरोध झुगारून त्या ठिकाणी धनदांडगे त्या ठिकाणी बॉक्साईटचा धंदा करत आहेत. प्रदूषणाला हानिकारक आणि पर्यावरणाला अप अपायकारक अशा प्रकारचा बॉक्साईट व्यवसाय आहे. त्याच्यामुळे पाण्याची तीव्र टंचाई झाल्यामुळे रस्ते असतील, पाणी असेल, इतर सर्व गोष्टीच्या अडचणी निर्माण झाल्या असल्यामुळे प्रदूषणकारी प्रकल्प येऊ नये अशा प्रकारची संपूर्ण ग्रामस्थांची मागणी असताना शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही वीस तारखेला उपविभागीय अधिकारी यांच्या मोर्चा नेऊन हा बॉक्साईट कायमचा बंद अशी आम्ही मागणी करणार आहोत. पोलीस स्टेशनला आम्ही परमिशनसाठी गेलेला असताना त्या ठिकाणी काही ठराविक धनदांडगे आणि ब ट्रान्सपोर्टवाले त्या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणी मी आम्ही बॉक्साईट बंद करतो अशी मागणी केली असताना त्या ठिकाणी पोलिसांसमोर त्यांनी आम्हाला दमदाटी करून आम्हाला फिरू देणार नाही, तुम्ही कसे फिरताय, बाहेरचे येऊन तुम्ही इथं कसं करता अशा प्रकारे करून आम्हाला दमदाटी केली. आमच्या जीविताला धोका आहे असं मला असं वाटतं. त्यामुळे पोलीस ही जबाबदारी पोलिसांकडे राहील. ट्रान्सपोर्टवाले हे आमचे स्थानिक आहेत, त्यांचा आम्हाला सक पाठिंबाच आहे, आमचा त्यांना पाठिंबा आहे. आम्ही बॉक्साईटच्या विरोधात आंदोलन करतोय, ट्रान्सपोर्टवाल्यांच्या विरोधात आंदोलन करत नाही. त्यांनी कृपया असं समजून घेऊ नये, उगाचच कुठला तरी विषयांतर करून त्यांनी करू नये. मी ट्रान्सपोर्टवाल्यांना आम्ही सहकार्यच करणार आहोत. ट्रान्सपोर्टवाले आमचे स्थानिक असल्यामुळे त्यांच्यासोबत आम्ही आहोत, ट्रान्सपोर्टवाल्यांना आमचा विरोध नाही.
कुडाळ तालुक्यातील अणाव गावात गवारेड्यांचा हैदोस सुरू असून मंगळवारी रात्री साडेसातच्या सुमारास पणदूर सुकलवाड मार्गावरील अणाव रताळे भागात दोन दुचाकीस्वारांना गवारेड्यांच्या कळपानं धडक दिली आहे. यामध्ये लौकिक सागर राणे हा गंभीर जखमी झाला असून गणेश अंगणे आणि ऋषी सावंत हे जखमी झाले आहेत. या प्रकरणी ग्रामस्थांकडून वन विभागातील अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आले. मागील पंधरा ते वीस दिवसांपासून गवारेड्यांचा अणावमधील जंगलामध्ये मुक्काम असून वन विभागामार्फत ठोस अशी कारवाई करण्यास कुचराई होत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे.
मग या काम करतो आम्ही, खंयच जाणव ना आमचो जो काय उदरनिर्वाहाचो हा ना, आम्ही जे कामाक जातो आमका जो पगार देता तो तुम्ही आमका घराकडे द्या, आम्ही घराकडे राहतो. आणि काय सांगा, आता आमच्या शेतीचा नुकसान झाला, बरोबर हा? तुम्ही बघलात बघलात झाला की नाही तर सांगा, बोला तुम्ही तोंडान. त्याच्यावर तुम्ही त्याच्यावर तुम्ही खयच्या शेतकऱ्याक भरपाई दिला माका सांगा. नाही नाही खयच्या शेतकऱ्याक तुमका कागदपत्र होय, बरोबर आहे ना? तुम्ही ह्या व्हिडिओत सांगा, तुम्ही ते कागदपत्र जमा करूक ना जितको दिवस खर्च आमचे जातले आणि जितको आमचो खर्च जातलो ना तितके तुम्ही नुकसान तरी देतालाच काय हो आमका देतालाच? पावसात आमच्या डुकरांनी नुकसान केलं आणि तुम्ही किती रुपये दिलास हो आमका? बघून गेलास तुम्हीच होतास साहेब, तुम्हीच होतास, बघून गेलात की ना? बघून गेलात सगळा व्हिडिओ व्हिडिओ कागदपत्र हो माका सांगा, दोन मिनिटं ऐका. प्रत्येक शेतकरी ऐका सांगतो, प्रत्येक शेतकरी हा ना तो आज हयसर श्रीमंत नाही, जागेन जर श्रीमंत असतो ना तर त्यांनी शेती केल्यानच नसती. जो शेतकरी आहे ना तो खंडाची शेती घेऊन करतो, तो खयचो सातबारा देतो माका सांगा तुमका?
देतलो काय सातबारा त्याच्या नावावर असतलो आणि त्याच्या ज्याच्या नावावर सातबारा असतलो ना त्याका तुम्ही नुकसान भरपाई देतला आणि शेतकरी जो करतलो तो रवलो बाजूक, मग उपयोग काय? कामाची गरज आहे, त्या ज्याका काय काम नाही, धंदो नाही किंवा जो उदरनिर्वाहाचं साधनच काय नाही, ज्याची आर्थिक परिस्थिती काय, तो शेती करता साहेब. चांगलो शेतकरी आहे ना, ज्याची जमीन बिमीन आहे ना, तो शेती नाही करणार, मग तो सातबारा देतो लोकांच्या नावाचो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील अंजणारी येथील गणेशघाट परिसरात काजळी नदीच्या पात्रात पाय धुवायला गेलेल्या सुरेश गावडे या वृद्धाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सुरेश गावडे हे सायंकाळी घरी न आल्यानं शोधाशोध केली असता त्यांचा नदीपात्रात बुडून मृत्यू झाल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत तात्काळ अंजणारी सरपंच सुरेश शिखरे, पोलीस पाटील श्रद्धा सरपोतदार यांनी लांजा पोलिसांना कळवलंय. लांजा पोलिसांकडून या घटनेची आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. पर्यटनाचे मुख्य केंद्र असलेल्या गुहागर समुद्र किनाऱ्यासाठी विशेष पर्यटन निधी मिळावा यासाठी नगरपंचायतचे मुख्याधिकारी स्वप्नील चव्हाण यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. समुद्र किनाऱ्याला आंतरराष्ट्रीय मानांकन मिळण्यासाठी ब्ल्यू फ्लॅगसाठी प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. या मानांकनासाठी महाराष्ट्रातील पाच समुद्र किनाऱ्यांचा समावेश असून त्यामध्ये गुहागर समुद्र किनाऱ्याचा देखील समावेश आहे. गेल्या पाच वर्षात पर्यटनदृष्ट्या गुहागर समुद्र किनाऱ्यावर ठोस कामे झालेली नाहीत. याआधी उभारण्यात आलेली floating jetty, sea view gallery, मुलांच्या खेळाचे साहित्य, नाना नानी पार्क यांसारखे समुद्र चौपाटीवर असलेले उपक्रम पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. नाना नानी पार्क नक्षत्र वनाच्या संवर्धनासाठी निधीची कायमस्वरूपी तरतूद न केल्याने सर्व पार्क आणि नक्षत्र वन सुकून नष्ट झाल्यात. गुहागरला लाभलेला स्वच्छ आणि सुंदर समुद्र किनाऱ्यामुळे पर्यटकांचा मोठा ओढा गुहागरकडे आहे. येथे येणाऱ्या पर्यटकांना प्राथमिक गरजा पुरवणे गरजेचे आहे. यासाठी गुहागरचे मुख्याधिकारी यांनी ब्लू फ्लॅग या आंतरराष्ट्रीय मानांकनासाठीचा प्रस्ताव करून त्यामध्ये यशस्वी होण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनाऱ्यांना ब्लू फ्लॅगच्या माध्यमातून निधी दिला जातो, मात्र त्यासाठी आपली मागणी असणे आवश्यक आहे. आजवर देशातील बारा समुद्रकिनाऱ्यांना हे मानांकन मिळाले आहे, मात्र यामध्ये महाराष्ट्रातील एकही समुद्रकिनारा नाही. यावर्षी मानांकनासाठी महाराष्ट्रातील पाच समुद्रकिनारे निवडण्यात आले आहेत, त्यामध्ये गुहागर समुद्रकिनाऱ्याचा समावेश आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे प्रथेप्रमाणे विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम उत्सवाच्या दरम्यान करण्यात आलेत. पाच दिवसांनी श्रीदेव कुणकेश्वराच्या शिमगोत्सवाची धुळवडीनं सांगता करण्यात आली आहे. धुळवडीच्या दिवशी कुणकेश्वर मंदिरात श्रींच्या शिवपिंडीवर उत्सव मूर्तीची स्थापना केली जाते. त्यानंतर पूजा करून आरती होऊन श्रींना पालखीत विराजमान केले जाते आणि बाजारपेठेतील महापुरुष स्थळाजवळ वाजत गाजत पालखी सोहळा येतो. त्यानंतर येथे विधिवत पूजा अर्चा करून धुळवड साजरी होते. यावेळी गावातील खेळे आपल्या गोमूचा तमाशा सादर करतात. तसेच गावचा पारंपरिक कापड खेळ खेळून धुळवड केली जाते. तसेच भाविकांना तीर्थ म्हणून न्हावण दिले जाते.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तसेच सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थान असलेल्या मुक्काम उमरठ या गावी ग्रामस्थांच्या वतीने होळी शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. होळीच्या दिवशी ग्रामदेवतेची पालखी निघाली. पालखी उत्सव पाहण्यासाठी पुणे, बडोदा, मुंबई अशा अनेक ठिकाणाहून चाकरमानी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातून खालुबाजाच्या तालावर ग्रामदेवतेची पालखी काढण्यात आली. गावातील प्रत्येक घरात ही पालखी खांद्यावर नाचवून नेण्यात आली. वर्षानुवर्षे ठरवलेल्या दिवसानुसार घरोघरी देव पाहुणचाराला येत असतात असं मानले जातं. तसेच आपले ग्रामदैवत आपल्या घरी येणार म्हणून आपला उदरनिर्वाह करण्यासाठी गाव सोडून इतरत्र गेलेले ग्रामस्थ या होळीनिमित्त आपल्या गावी मोठ्या संख्येने येत असतात. आल्यानंतर आपल्या घरासमोर रांगोळी काढून फुले पसरून आपल्या ग्रामदैवतेची पालखी आपल्या घरी आणून देवाची पूजा केली जाते. देवासाठी गोड नैवेद्य देखील केला जातो. घरातल्या महिला माहेरवाशिणी आणि सासरवाशिणी यात ग्रामदेवतेची ओटी भरतात. देवाला नवस केला जातो. पालखी नाचवणे हा कार्यक्रम रंगतो. यामुळे उमरठ गावामध्ये गावकऱ्यांचा उत्साह होळी शिमगोत्सवात हमखास दिसून येतोय. समस्त पोलादपूरकरांचे ग्रामदैवत श्री देव काळभैरवनाथ महाराज यांचा होलिका उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून मागील सहा दिवस सानेवर विविध कार्यक्रम संपन्न झाले. तर मंगळवारी रात्री देवाचा गोंधळ अत्यंत भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात असंख्य भाविकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी पोलादपूर शहरातील अनेक भाविक उपस्थित होते. गणेशोत्सवासह शिमगोत्सव हा कोकणी चाकरमान्यांचा अत्यंत आत्मीयतेचा सण. या सणासाठी ठाणे, मुंबईतील अनेक चाकरमानी आवर्जून गावी जात असतात. मात्र ज्यांना काही कारणाने गावी जाणे शक्य नाही त्यांच्यासाठी संघर्ष या सेवाभावी संस्थेच्या वतीनं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार कळवा येथे शिमगोत्सवासह भव्य पालखी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी तेवीस मार्च रोजी दुपारी चार वाजता कळवा येथील भूमिपुत्र मैदान खारलँड कळवा येथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक प्रकारे साजरा करण्यात येणार आहे. या प्रसंगी रत्नागिरीतील उक्षी या गावाची जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात येणार आहे. या पालखी उत्सवानिमित्त पालखी नृत्य स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले असून रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांमधील अनेक नामवंत पालखी नृत्य संघ सहभागी होणार आहेत. याच निमित्तानं कोकणातील पालखी उत्सव आणि देखाव्यांसह पारंपरिक पालखी नृत्य हे ठाणे आणि मुंबईकरांना अनुभवता येणार आहे. विशेष म्हणजे यावर्षी रत्नागिरीतील आंबेशेत येथील साई सेवा महिला पालखी नृत्य पथक या ठिकाणी पालखी नृत्य स्पर्धेत सहभागी होत आहेत.
या स्पर्धेतील प्रथम विजेत्यास एक लाख एकावन्न हजार रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय विजेत्यास एक लाख एक हजार रुपये आणि आकर्षक चषक, तर तृतीय विजेत्या संघाला एकावन्न हजार रुपये आणि आकर्षक चषक आणि इतर सर्व सहभागी संघांना प्रत्येकी पंचवीस हजारांचे उत्तेजनार्थ पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. याविषयी अधिक माहितीसाठी ॲडव्होकेट अरुण नागवेकर यांच्याकडे संपर्क साधावा. तसेच ठाणे, मुंबई परिसरातील कोकणातील चाकरमान्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्याचं आवाहन कार्यक्रमाचे प्रसिद्धी प्रमुख अरविंद मोरे यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.